समता, स्वतंत्रता, बंधुता व न्याय या मूळ तत्वावर आधारित धम्म देणारे विश्ववंदनीय तथागत भगवान बुद्ध, भारतीय बौद्ध महासभेचे संस्थापक तथा भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना सर्वप्रथम त्रिवार वंदन करतो. मी Jagdish Hatekar, भारतीय बौद्ध महासभा तालुका अध्यक्ष, जळगाव जामोद. आपण सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. आजचा आपला विषय आहे मेलबर्गमध्ये मार्गदाता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पृथ्वीच्या दक्षिण गोलार्धातील एक खंड देश किंवा ज्याला बेट संबोधले तरी चालेल असा देश म्हणजे ऑस्ट्रेलिया. क्षेत्रफळाच्या दृष्टीने ऑस्ट्रेलियाचा जगात 6वा क्रमांक लागतो. ऑस्ट्रेलिया हा देश इसवी सन 1973मध्ये केवळ फक्त गोऱ्या लोकांसाठी राखीव होता, पण हा कायदा इसवी सन 1973 साली रद्द करावा लागला. दुसऱ्या जगातील महायुद्धानंतर इटली, ग्रीस व पूर्व युरोपातील व्हिएतनाम, थायलंड, चीन व इंडोनेशिया अशा अनेक देशांमधून अनेक लोक ऑस्ट्रेलियात स्थलांतरित झाले होते. ऑस्ट्रेलियाच्या लोकसंख्येमध्ये 61.1% ख्रिश्चन धर्मीय, तर तेथे बौद्ध धर्मीय लोकसंख्या 2.5% आहे. इस्लाम 2.2 आहे, तर हिंदू 1.3 आहे. या ठिकाणी सांगण्यासारखी विशेष बाब म्हणजे ऑस्ट्रेलियामध्ये निधर्मी लोकांची नोंद आहे. ऑस्ट्रेलियामध्ये ख्रिश्चन धर्मानंतर दुसऱ्या क्रमांकाची लोकसंख्या ही या निधर्मी लोकांची आहे. ऑस्ट्रेलियामध्ये 22.3% लोक निधर्मी आहेत. अशा ऑस्ट्रेलिया देशातील व्हिक्टोरिया राज्याची राजधानी असलेल्या ऐतिहासिक मेलबर्ग शहरात मेलबर्ग विद्यापीठ आहे. 1853 साली स्थापन झालेले मेलबर्ग विद्यापीठ हे ऐतिहासिक व ऑस्ट्रेलियामधील प्रथम क्रमांकाचे राष्ट्रीय विद्यापीठ आहे. मेलबर्ग विद्यापीठाला शासकीय संशोधन विद्यापीठ म्हणूनही मान्यता आहे. प्रोस्टेरा क्रेस्कॅम लौडे याचा मराठी अर्थ भविष्यातील पिढ्यांच्या नजरेत माझे महत्त्व वाढ असे ब्रीद वाक्य असणाऱ्या या मेलबर्ग विद्यापीठात जवळपास 4,500 तज्ज्ञ प्राध्यापक हे अध्यापक व संशोधन कार्य करत असतात. या विद्यापीठाच्या कॅम्पसमध्येच इतर 10 संलग्न विद्यालयही आहेत. अशा ऐतिहासिक मेलबर्ग विद्यापीठात ज्ञानाचे प्रतीक विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पोहोचले नसते तर नवल. या ऐतिहासिक मेलबर्ग विद्यापीठामध्ये 31 मार्च 2018 रोजी आयोजित भव्य उद्घाटन सोहळ्यात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन Doctor Ambedkar International Mission Australia या संस्थेद्वारे करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून भारतातून विचारवंत प्राध्यापक प्रदीप आगलावे सर उपस्थित होते. यावेळी विद्यापीठातील विद्यार्थी व ऑस्ट्रेलियातील अनेक विचारवंत आंबेडकरी अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते. भविष्यातील पिढ्यांच्या नजरेत माझे महत्त्व वाढो हे ब्रीदवाक्य घेऊन 18व्या शतकापासून विद्यार्थी घडवण्याचं काम करणाऱ्या मेलबर्ग विद्यापीठात डॉक्टर आंबेडकर यांचा पुतळा उभारल्यानंतर आता तेथे भविष्यातील पिढ्यांचा मार्गदर्शक उभा आहे असं अभिमानाने म्हणावंसं वाटतं. Doctor Ambedkar International Mission Australia या संस्थेच्या वतीने ऑस्ट्रेलियामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा प्रचार प्रसार करण्याचं कार्य केलं जात आहे. ऑस्ट्रेलियातील व्हिक्टोरिया राज्यात ऐतिहासिक असणाऱ्या मेलबर्ग शहरातील मेलबर्ग विद्यापीठात जगातून अभ्यासासाठी विद्यार्थी येत असतात. या सर्व विद्यार्थ्यांना त्यांचा प्रेरणास्त्रोत मार्गदाता म्हणून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्फूर्ती देत आहेत. नमो बुद्धाय. जय भीम.